नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेतच असतील, आम्ही पण मजेत. तर काय चाललंय तुमचं कमेंट करून सांगा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका. तर आज शेतकरी कन्या आली आहे रानामध्ये. तर आपलं दररोज थोडं थोडं काम चालूच असतंय. तर आज हे बघा दहा गुंठ मका टाकली आणि त्याच्यामध्ये टाकलेली आपण मेथी. तर ती चालली इथं भिजवायची. बघा पाणी चाललंय भरून, सगळी कामं चाललेत. आज डोकं दुखायला लागलं, एवढं ऊन लागतंय जोरात आज. कसं काय एवढं उन्हाळ्यासारखं ऊन पडलंय, एकदम एकदम कडक ऊन झालंय. आणि इथं चाललंय भिजवायचं, आमचे आप्पा भिजवत आहेत. इथं आता आम्ही भाजी एवढी टाकली आणि हाती असतो ना तो पंजासारखा, पंजा तुम्ही म्हणता, त्यांनी ते मोळून काढली उन्हात आणायची. आणि आता आम्ही चाललोय घरी. तर म्हणलं जाता जाता एक पाच मिनटं जावं बोलून तुम्हाला. तर पाणी बघा किती छान खळखळ खळखळ चाललंय. आणि आम्ही पण आता चाललोय घरी. पाणी आलं, आमचं काम झालंय. आता आप्पा भिजवते ना, तर आम्ही जातो घरी. इथं बघा आम्ही आलो होतो दोघी जणी टाकायला. मस्तपैकी पाणी आहे. कसं काय चाललंय उन्हात, भारी वाटतंय पाण्यात बाया. कसलं ऊन लागतंय जोरात. चालली बघा इथं भाजी भिजवायची. कसलं वातावरण वाटतंय आमच्या इकडलं, उन्हात तानाचं वातावरण आहे, कसलं असायचंय होय. आता सगळं पाय भरत्या लागो, उगाच उतरली पाण्यात. पण असू द्या, भारी वाटते. हातात धुवून जावं म्हणलं घरी जाताना, हे का नाही. इथं सावली आहे, पण आता इथं सावलीला आलोय पाणी. म्हणलं आता इथं सावलीत बसून पाणी प्यावं, पण इथं आलं पाणी. आता आम्हाला वर जावं लागेल, नाही तर जातो घरी डायरेक्ट पाणी प्यायला. मरू दे, इथं बसायला नाही जागा, ऊन लय लागतंय. हे आमचं पिल्लू होतं घरी, पण मागणं परत गाडीवाली या करीत रडत, त्याच्यामुळे आताच मी चाललो घरी. झोपवून आलो होतो, पण ते उठलं तर आमचं काम होतपर्यंत. तर आता मग थोडंच राहिलं होतं, एक अर्ध्या तासाचं, तवर आली. आता जातो घरी, हे का नाही, हे का नाही का लाडू? काय चाललंय म्हणा तुमचं, काय चाललंय म्हणा? अगं तुमचं काय चाललंय म्हणा? बोला नाही बघा आमची पिलूताई आज. आज ऊन लागतंय आमच्या पिलूताईला, त्याच्यामुळे बोलना झाली या. कशी आहे आमची पिलूताई? उन्हात आणायची दिसती का कशी चालली या? आमचं पिलू आहे या, है का नाही ग बाबू? चाललोय आता आम्ही घरी, पाणी बिणी पितो जरा आणि मग जातो घरी, हे का नाही? तुमचं पण काय चाललंय काय नाही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही आता कोणची पिकं केली ते पण सांगा. आता आपली मका आली काढायला, ती मका काढायची. इथं मका टाकली आता आम्ही सकाळी, आणि हे तर त्यात भाजी टाकून भिजवले. आणि आता परत एक दोन चार दिवसांनी येते आपली सगळी मका काढायला. तर मका काढायची नेमकं दिवाळीच्या तोंडावर पण कामं चालू होते ते सगळे, हे का नाही. असू दे आता काय, मका काढायला येतं सगळं काय. एक त्यातले निम अर्ध गेले पावसाने, का निम अर्ध आहे ते काढायचे आहे का नाही. जेवढं आहे तेवढं तरी घ्यावं म्हणलं काढून. ह्याचा भरोसा नाही कुठं बिन कवा बी पडतोय, त्याचा नेमच नाही राहिला. पावसाचा दिवस नाही राहिला, कुठला उन्हाचा दिवस नाही राहिला आणि कुठलं थंडीचं नव्हे. कधी बी गार लागतं, कधी बी ऊन लागतं आणि कधी पाऊस येतोय. असं झालंय, कोणाचाच कोणाला मेळ नाही. तर चला, आपलं हेच काम चालू होतं सकाळपासून. घरचं बघून परत हिथं आलो होतो रानात जरा. झालंय आता हिथलं. चला भेटू आपण उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर. आणि उन्हातानाचं घरातच थांबा बाबा, देऊन लागते आज. Bye bye.